पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सिडकोच्या मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकाम विभागामार्फत दोन एप्रिल रोजी खारघर नोड येथे निष्कासन मोहीम राबवून सेक्टर पाच येथील भूखंड क्रमांक छत्तीस के एकूण क्षेत्र नऊ हजार आठशे चौरस मीटर क्षेत्रावर तळमजला अधिक पाच मजले इमारतीचे चालू बांधकाम निष्कासित करण्यात आले. अनधिकृत बांधकाम हे सिडकोच्या संपादित जागेवर असून प्रचलित नियमावली आणि धोरणांचा भंग करून व सिडको महामंडळाकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत परवानगी न घेता उभारण्यात आलेले असल्यामुळे निष्कासित करण्यात आली. सदरची कारवाई नियंत्रक अनधिकृत बांधकामे विभागाचे अधिकारी सहा, कर्मचारी सात व सिडको पोलीस अधिकारी चार, सिडको पोलीस कर्मचारी चोवीस, सिडकोचे सहाय्यक सुरक्षा रक्षक एक, सुरक्षा रक्षक पर्यवेक्षक तीन, महाराष्ट्र सुरक्षा मंडळाचे सुरक्षा रक्षक तेवीस, महाराष्ट्र सुरक्षा बल कर्मचारी नऊ, स्थानिक पोलीस ठाणे खारघर वरिष्ठ पोलीस निरीक्षक एक, स्थानिक पोलीस अधिकारी आठ, स्थानिक पोलीस कर्मचारी एकोणपन्नास, सिडको पाणी पुरवठा विभाग कर्मचारी तीन, महावितरण कर्मचारी दोन, सिडको अग्निशामक दल खारघर कर्मचारी आठ, फोटोग्राफर व्हिडिओग्राफर पाच, लेबर चाळीस, सुपरवायझर चार. तसेच या कारवाईसाठी हायरिज बूम मशीन एक, जे सी बी एक, पोकलेन तीन, गॅस कटर एक, जीप चार, बस एक, ट्रक टेम्पो दोन, रुग्णवाहिका एक, टोईंग व्हॅन एक यांच्या सहाय्याने ही कार्यवाही मुख्य दक्षता अधिकारी व मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकाम नवी मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे राबवण्यात आली.